इथं आलोय कवटाळे सरांना भेटायला. आमच्या गावचा लुक जो आहे डोंगरावरून कसा दिसतो बघा. इथं दोन मंदिर आहेत, बाळूमामाचं मंदिर आहे हे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज पण हवामान असं आहे जसं काही पावसाळाच आहे. खूप ढग आलेले आहेत बघा आणि थंडी अजिबात नाही, कारण ढग असल्यामुळे थंडी नाही. हे जे वातावरण आहे हे ज्वारीसाठी खूप पोषक आहे. ज्वारी ची वाढ जी आहे ते असं ढगाळ वातावरण असलं का ज्वारीची वाढ जास्त होते. पण जर धुई वगैरे जर पडली तर मग कांदा असेल किंवा हरभरा असेल किंवा जर काही तुरी अजून काही म्हणजे शेंगा ह्याच्यामध्ये असते तर त्यासाठी थोडासा धोका असतो, भाजीपाला असेल इथं, कारण जे त्याच्यावर कीड वगैरे पडते अशा दिवसामध्ये जर धुई वगैरे पडली तर. पण ज्वारीसाठी चांगलं आहे, ज्वारीसाठी एकदम उत्तम असं वातावरण आहे. आज मोर बघा सकाळी सकाळीच इथं गोठ्याच्या जवळ एकदम येऊन चरायला लागलेले आहेत. दररोज येतात, आज खूपच जवळ आलेले आहेत. इथं माणसाळ्यासारखे झालेत हे मोर पण आता. आज खुराकामध्ये फक्त गहू टाकलेले आहेत. खुराक दररोज दिल्यामुळे शेळ्यांची क्वालिटी चांगली राहते, तंदुरुस्त राहतात शेळ्या. आता 8 वाजलेत आणि आता पिल्ले सोडायचा वेळ झालेला आहे पाजण्यासाठी. तर शेळ्या बघा कशा वाट बघत आहेत पिल्ल्यांची. आज एका शेळीने 2 पिल्ले दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं कोंबड्या पण काय सोडलेल्या नाहीत, कारण कोंबड्या त्याला टोचा मारतील म्हणून सोडलं नाही. दुपारून पुन्हा सोडायच्या. इथे गहू पेरायचा, इथे पणजी करून घ्यायला लागलोय मोठ्या ट्रॅक्टरने.
ह्या शेतात इथं काहीच वावरी झाली नाही. बघा, वावरी म्हणजे असं खोल जे आहे ते खाली रान निब्बरच आहे. हे काय हे असं थोडंसं, त्याच्यामुळं हे पणजी करायचा निर्णय घेतला. पणजी केलं का मग ह्याच्यामध्ये रान जे आहे ते अशा पद्धतीनं पोगर होऊन जातं आणि पोगर झाल्यामुळं काय होतंय काही तर पुन्हा गहू वगैरे लावायला आपल्याला पेरायला सोपं जाईल. म्हणून ही पणजी करून नंतर एकदा रोटर करून मग आपण ह्याच्यामध्ये गहू पेरणार आहोत. आज ही bolero गाडी जी आहे ती दुरुस्त करायला जरा घेऊन जायचं आहे, कारण परवा आपण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं कोल्हापूरला वगैरे आपण गेलो होतो, तर त्यावेळेस गाडीमध्ये प्रॉब्लेम झालेला आढळून आला होता. म्हणजे गाडी पिकअप घेत नव्हती आणि रेस जास्त व्हायचा, त्याच्यामुळं गाडी अशी म्हणजे स्लो चलत होती, त्याच्यामुळं डिझेल पण जास्त जात होतं. काय प्रॉब्लेम झाला हे विचारल्यानंतर त्याची क्लच प्लेट गेलेली आहे असं ड्रायव्हरनं सांगितलं. ड्रायव्हर म्हणतो सॉरी आपलं मेकॅनिकलनं सांगितलं. आणि मग आज फायनली जाऊन ते क्लच प्लेट जी आहे ती मागून घेतलेली आहे आणि आज बसवून घ्यायची. थोडंसं म्हणजे गाडीला पण थोडंसं जपावं लागेल आपल्याला. आता जाऊयात आणि तेवढं दुरुस्त करून घेऊयात. वेळ लागते काढायला.
जास्त आहे मधलं परत वरलं.
होय, लोक जे निघाले तिचा नंबर किती नाही कंपनी.
गाडीला इथं थोडासा उशीर व्हायला लागला नीट करायला, तोपर्यंत थोडा नाश्ता काहीतरी करून येतो म्हणजे बरं वाटेल जरा, कारण खूप वेळ झाला इथं. हे पॅरामीटर आहे गाडीचं, म्हणजे स्पीड जे आहे ते गाडीची दाखवतं. हे पण बंद पडलेलं होतं, हे पण आता नवीन घेऊन बसवायलोय. दुरुस्त व्हायला थोडासा इथंच वेळ लागत असल्यामुळे मुलं जे आता शाळेतून येणार आहेत तर त्यांना मी इथंच थांबवून घेतोय आता.
आता गाडीच्या पाट्याचं पण काम करून घेतो लगेच.
गाडी धुवून घेऊयात मस्तपैकी.
पप्पा, ती गाडी कशी केल्या मागे?
<laughs> सगळंच काढलंय तिथं उकलून ना. अजून तीन तीन जण धुवा लागले तिला. आता गाडी पण धुवून घेतलेली आहे, मस्त एकदम वाटायला आता जरा फ्रेश का नाही? आता जरा मस्त वाटायला ना गाडी चालवायला पण आणि सगळे व्यवस्थित.
हा.
आणि हे इथं सेंट पण घेतलेलं आहे थोडंसं गाडीमध्ये अडकवायला, म्हणजे स्मेल छान येतो. आता इथं आलोय कवटाळे सरांना भेटायला आणि कवटाळे सरांनी नवीन स्टुडिओ इथं चालू केलेला आहे. सर, नाव काय देतं स्टुडिओला?
सप्तसूर.
सप्तसूर स्टुडिओ. तर इथं एडिटिंग वगैरे सगळी चालणार आहे आता सरांची. वेब सिरीज असेल किंवा कुठलंही म्युझिक असेल, काय असेल, म्युझिक पण म्हणजे हे करणार आहे ना, MP3 गाणी वगैरे. तर आता सुरुवात केलेली आहे भेट देण्यासाठी आता आलोय मी इथं. आता नवीन सुरुवात आहे ना सर?